उत्पत्ती, स्थिती, संहार हे सगळं आणि त्या ठिकाणी भगवंताचं सगुण रूप, निर्गुण रूप, भगवंताच्या सगळ्या लीला सगळ्यांना कळतील असं नाही. मुह्यंती यत यत सूरय हा म्हटलं, देवांना सुद्धा मोह निर्माण होतो, देवांना सगळी देवाची लीला कळत नाही. म्हणून हे आदिपुरुषाची माया ब्रह्मेयाही न कळेची नयेची आया, म्हणून बोलविला ऐके राया संजयो म्हणे. ही माया विचित्र आहे. म्हणून अहम आदिर ही देवानाम, त्याला कारण काय आहे, का देव आपल्याला कळत नाही? त्याचं कारण देव आपल्या अगोदरच आहे. देव आपलं कारण आहे आणि कार्याला कारण कळत नाही. कारणाला कार्य कळतं, पण कार्य जे आहे त्या कार्याला कारण कळत नाही. म्हणून अहम आदिर्हि देवाना महर्षीनांच सर्वशः, सगळ्या देवांचा मी आदी आहे, सगळ्या महर्षींचा मी आदी आहे, भगवान परमात्मा सगळ्यांचा आदी कारण आहे. आदी म्हणण्यामध्ये ओम नमो जी आद्या म्हटलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा भगवान परमात्मा आहे आणि परमात्म्यापासून मग सगळी पुढे सृष्टी आहे. म्हणून भगवान पुढे बोलतात बघा, परिकिरीटी तो माते नेनसी ना निरुते, तरी तोगा जो मी येथे ते विश्वची हे. अर्जुनाला भगवान परमात्मा म्हणतात, हे किरीटी, तू मला अजून यथार्थ रूपाने जाणतोस का? जाणत नाहीस ना. नेनसी ना निरुते, हे किरीटी माते तू निरुते नेनसी ना, म्हणजे तू त्या ठिकाणी मला जाणत नाहीस ना, का जाणतोस? अजून जाणत नाही बरं का अर्जुन भगवंताला. अर्जुन भगवंताला जाणतात परंतु यथार्थ रीतीने जाणत नाहीत. अर्जुनाला असं वाटतं की हा आपला मेहुणा आहे, हा आपला मित्र आहे, जास्तीत जास्त हा देव आहे, पण देवाचंही नेमकं काय स्वरूप आहे? आणि जर अर्जुनाला कळलं असतं तर अर्जुनाने पुढं देवाची माफी मागितली नसती. 11व्या अध्यायामध्ये जेव्हा विश्वरूप दाखवलं तेव्हा देवाची माफी मागितली. अर्जुन भगवंताला म्हणतात, अरे देवा, तू एवढा मोठा आहेस असं आम्ही त्या ठिकाणी ऐकत होतो, पण तुझी कृपा नसल्यामुळे अजून काय आम्हाला कळालं नव्हतं. हा ओव्या पाहिजेत आपल्याला. त्या ठिकाणी अनेक प्रकारे आमच्याकडून तुझी अवज्ञा घडली. कृष्ण म्हणून हाकारी जे आ आ यादवपणे तू ते लेखी जे, आपुली आन घाली ये जातात, हे कृष्णा हे यादवा, अशा हाका मारल्या, मला तुला माझी शपथ आहे असं म्हणायचं अर्जुन. अनेक प्रकारे विहार शय्या शन भोजनेशु म्हटले. विहार करताना काही अपराध घडले, झोपताना काही अपराध घडले, भोजन करताना सुद्धा काही अपराध घडले, आपण नेहमी सांगत असतो. देवाने ताट वाढल्यानंतर अर्जुनाला बोलवावं आणि अर्जुनाने रुसून बसावं.
देव पुण्याचे अवसरी
देव बोनियाचे अवसरी लोभे कीर आठवण करी,
लोभे आठवण करी तरी माझा निसंग गर्व अवधारी फुगवण्याची वैशी.
माझा निसुग गर्व अवधारी जे फुगोनीचे बैसू. आता जेवायला बसले भगवान परमात्मा आणि कोणीतरी येऊन सांगितलं अर्जुन महाराज आलेले आहेत. कुठून? हस्तिनापूरवरून. जेव कुठं बसले देवायला? द्वारकेत. आता पाहुणे आलेले आहेत, त्यात मित्र आलाय, मेहुणा आलाय, सखा आलाय. मग भगवान म्हणले आता थांबा, लगेच पंगत बसू नका, पुंडलिक करू नका, महाराजांना बोलवा. बोलवा म्हटल्यानंतर अर्जुन महाराजांनी तिकडं फुगून बसायचं. आम्हाला काही जेवण मिळत नाही का? जेवण वाढलं, ताट वाढलं, मग आम्हाला बोलवताय, येत नाही म्हणून सांगा. फुगून बसायचं. फुगुनीची बसू म्हटले ना, माझा निसुग गर्व अवधारी फुगुनीची बसे. मग जेव्हा त्या ताटावरून देवाने उठायचं, ओ अर्जुन महाराज चला. अहो काय चला म्हणता, अगोदर कुठं बोलवलं, आमंत्रण दिलं का? अरे भगवान म्हणले मला काय माहिती तू येणार आहे, मला काय स्वप्न पडलंय का? फुगुनीची बैसो. अनेक प्रकारे झोपत असताना सुद्धा भगवान परमात्म्याच्या बिछाण्यावर जेवण झालं की यांनी जायचं आणि भगवंताच्या पलंगावर, रुक्मिणी आईसाहेबाच्या पलंगावर जाऊन लोळायचं.
देवाची या भोगाये
देवाची या भोगायतनी
खेळता आशंकेना
खेळता आशंकेना मनी,
रिगुनी शयनी सरिसा पोहडे जी रिगुनी शयनी सरिसा.
रिगोनी शयनी सरसा पडे, तिथं जाऊन झोपायचं. अहो मोठ्यांच्या आसनाला पाय लागला तरी आपण दर्शन घेतो. देवाचं आसन आहे, देव तिथे झोपणार आहेत, यांनी अगोदरच जाऊन तिथं झोपायचं. नंतर भगवान परमात्मा झोपायला गेले की रुक्मिणी आईसाहेबांनी पाहायचं कोणीतरी पाहुणे झोपलेले आहेत. भगवान म्हणायचे आपण अंगणात झोपू, बाहेर झोपू द्या महाराजांना. कशाकरता सांगितलंय? पण प्रेमामुळे भगवान बोलत नव्हते. पण अर्जुनाला ही अमर्यादा अर्जुनाकडून का घडली त्याचं कारण देव कळाला नव्हता. कळाला जर असता तर असं केलं असतं का हो? कळालं असतं तर असं केलं नसतं. म्हणून भगवान म्हणतात परिकिरीटी तू माते नेनसीना निरुते, मला तू यथार्थ जाणत नाहीस अर्जुना, कारण तरी तोगा मी जो मी येथे ते विश्वची हे. तसं पाहायला गेलं तर अर्जुना हे सगळं विश्व दिसतंय ना, हे विश्व म्हणजे मीच आहे. हा, स्थिर. विश्व माझं घर आहे, किंबहुना विश्व मीच आहे. विश्व माझं घर तरी अलीकडे अजून अजून त्याच्या पुढं
किंबहुनाच्या राज्याला
नाही नाही, हे विश्वच मी आहे. विश्वाच्या रूपाने त्या ठिकाणी जे काही तुला पाहायला दिसतंय हे सगळं मीच आहे. हो, मया ततमिदं सर्वं जगदव्यक्तमूर्तिना मत्स्थानि सर्वभूतानि न चाहं तेष्वस्थितः. हे सुद्धा बोलणं अलीकडचं आहे. भगवान म्हणतात हे विश्व मीच आहे, विश्वाच्या रूपाने मीच आहे. विश्व बाजूला सारायचं आहे मग मला पाहायचंय असं नाही. म्हणून जग परवते सारोनी पाहिजे माते,
तैसा नव्हे उचिते आगवे
तैसा नव्हे उखिते आगवे मीची. जग बाजूला सारायचं आणि मला पाहायचंय असं नाही, जगाच्या रूपाने मीच आहे. मी झाली या जग झाके, नाही जग झाली या मी झाके, तरी जगत्वे कोण फाके, किळेवरी मानिके लोपीजे काही.
तरी जगत कवन केळीवरी माने
नाही, काय काय लोक म्हणले जगामुळे देव दिसत नाही. भगवान म्हणतात जग झाले ने मी झाके, तर जगत्वे कोण फाके, तर जगाच्या रूपाने कोण आहे? किळेवरी मानिके लोपीजे काही. म्हटले अहो रत्नाचा जो प्रकाश आहे त्या प्रकाशामुळे रत्न झाकलं. रत्नाच्या प्रकाशाने रत्न झाकलं काय? का प्रकाश म्हणजे रत्नच आहे? एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. म्हणून किळेवरी मानिके लोपीजे काही, किंवा आणखीन एक काही विरुढलिया जोंधळा, एक ओवी पाहिजे मला, त्याच अर्थाची ओवी आहे. परमात्मा सगळ्या जगाच्या रूपाने आहे. म्हणून भगवान अर्जुनाला म्हणतात बाबा मला शोधायचं असेल तर दुसरीकडे कुठं जायची गरज नाही. काय काय लोक म्हणतात आम्हाला देवाला भेटायचं आहे, मग कधी भेटायचं आहे? मेलं की देवाला भेटायला जायचं. नाही नाही, मेल्यावर कुठल्या एखाद्या लोकाला जायचं असेल तिथे गेल्यानंतर देवाचं जे रूप आहे ते तिथल्या लोकापुरतं मर्यादित आहे. पण खरं देवाचं यथार्थ स्वरूप जर काय असेल तर जे जे दृष्टी दिशे ते ते हरिरूप, सगळ्या रूपाने पर विठ्ठल विस्तारला जनी, सप्तही पाताळे भरुनी, विठ्ठल व्यापक त्रिभुवनी, विठ्ठल मुनी मानसी. म्हणून अर्जुनाला भगवान म्हणतात तरी तो गा जो मी येथे ते विश्वची हे. अलंकार जे दिसतात त्या अलंकाराच्या रूपाने सोनच आहे.
जेथे विश्व
आहे ते नाना आकारे परी घडले एकचे भांगारे परब्रह्मे. मग अलंकार मोडून सोनं पाहायचंय का? का अलंकार येणे नामे जाणीजे निखिळ हेमे. पुढं काय? अलंकाराच्या रूपाने अहो मातीचा माठ केलेला आहे, मडकं केलेलं आहे. मग मातीला पाहायचं असल्यावर मडकं फोडून माती पाहायची का मडकं आहे तेव्हा मातीच आहे? माती आहे, कशाला फोडायची? नाही नाही म्हणले जग बाजूला करायचं आणि देवाला बघायचं. तसं देवाला पाहायचं असेल तर जगाच्या रूपाने परमात्माच आहे, पण ही अन्वयाची भूमिका आहे बरं का, ही उच्च भूमिका आहे. पायरी पायरीने जायचं असेल तर जगाला बाजूला करत करत तिथे जावं लागतं, पण गेल्यावर एकदा देवाला पाहिलं मग जगाला बाजूला करत बसायची गरज पडत नाही. विरुडलिया जोंधळा. हा हा मोठ्याने बोल व्यवस्थित. पण कनिसाचा निर्वाळा वेचला की आगळा दिसत असे. हा विरुडलिया झोंदळा कनिसाचा निर्वाळा वेचला की आगळा दिसत असे. जोंधळ्याचं कणीस आहे, ते जोंधळ्याचं कणीस अगोदर ते काय असतं, असं मिटलेलं असतं, काय म्हणतात त्याला? हा निसावतं, पण बाहेर पडायच्या आधी असतं त्याला काय म्हणतात? हा मग तो आता बाहेर फोडून आला कणीस, अगोदर सुद्धा ज्वारीच आहे आणि बाहेर आल्यावर नाही म्हणले अगोदर ज्वारी होती, आता बाहेर आल्यावर ज्वारी नाही राहिली. विरुडलिया जोंधळा, बोला कणिसाचा निर्वाळा.
वेचिलिया की आगळा दिसत असे, वेचिलिया की आगळा दिसत असे.
हा आता काही कमी झालं का? तेच आहे, ज्वारीच आहे. आत आहे तेव्हा ते कणीस ज्वारीच आहे आणि बाहेर आलं तरी ज्वारीच आहे. तसं जगाच्या रूपाने परमात्माच आहे आणि जग नसतं तेव्हाही परमात्माच आहे. जग उत्पन्न होण्याच्या अगोदर परमात्माच आहे, जगाच्या रूपाने परमात्माच आहे, प्रलय काळात जग पुन्हा लीन होतं त्यावेळेसही परमात्माच आहे.
नाकरी एकीचा दिवा मेलिया
शेजिया गावा
मांडवा तेथे दीपची.
हे सगळं, पण हे सगळं जाणणं एवढं सोपं नाही बरं का, सगळ्यांना कळत नाही. भगवान म्हणतात येथ वेद मुके जाहले मन पवन पांगुळले रातीविन मावळले रवी शशी. मोठ्या मोठ्यांना मी कळत नाही, सगळ्यात मोठ्याचं नाव घेतलं कोण? अहो पहिला वेद घेतला. जाणीवेचे निबळे
कोणी वेदापासून
कोणी वेदापासून असे आगळे की शेषाहून तोंडाळे बोलक्या ते.
शेषाहुनी
वेदापेक्षा शहाणा कोण आहे, ज्ञानी कोण आहे? पण त्याला सुद्धा
तोही अंथरुणा
तोही अंथरुणा तळ शेष बरं का, वेद नाही. हा, तोही अंथरुणा तळवटी दळे एरू नेतू नेती म्हणून बहुडे येत सनकादिक वेडे पिशे झाले. वेदाला सुद्धा मी जसा आहे तसा सांगता येत नाही. मी का सांगतोय तुला, तू सांगायची गरज काय? अर्जुन म्हणेल देवाला, मी याच्याकरता सांगतोय, मी वेदाला सुद्धा सांगता येत नाही जसाच्या तसा.
तेथील प्रमाण
तेथील प्रमाण नेनवे वेदाशी ते जीव जंतुशी केवी कळे. म्हणून येत वेद मुख्य झाले मुख्य. वेदाने वर्णन करायला सुरुवात केली.
वेद जाणू गेला पुढे
पुढे मौनावला
एक एक जरा प्राप्त
श्रुती नेती नेती म्हणती, मग आम्हा तया मूग एक पांती. हा, जाणवेचे नि बळे आम्हा तया मूग एक पांती. ज्ञानोबाराय म्हणतात त्या ठिकाणी वेद सुद्धा वर्णन करायला लागला, असा परमात्मा आहे, तसा परमात्मा आहे, असा परमात्मा नाही वेद सांगतो, असा परमात्मा नाही म्हणतो. दोन वेळा नेती नेती म्हटलं.
वेद वाहने तवची
वेद वाननी तवची चांग, जवळ न दिसे तुझे अंग, मग आम्हा तया मूग एक पांती. अंग दिसत नाही तो पण वर्णन करतो. कार्य म्हणजे परमात्मा नाही, कारण म्हणजे परमात्मा नाही. आणि परमात्मा आला की म्हणले आम्ही जसे मुख्य झाले तसा तोही मुका होतो. म्हणजेच काय, परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन शब्दाने करता येत नाही. वेद मुखे झाले.
पुसू नका
पुसू नका बाई वेदाशी काही कळलेची नाही, शेष शिनला झाल्या द्विसहस्र जीवा. मन पवन पांगुळले. आणि मनाने परमात्म्याला जाणता येत आहे का? मनाची नखी न लगे म्हटलं, बुद्धीची दृष्टी न रिगे, इंद्रिया कीर जोगे काय होईल.
बुद्धीची दृष्टी
म्हणून मन पवन, पवन म्हणजे वायू. आता मनाला जर परमात्मा कळत नाही तर वायू तर मनापेक्षा थोडा स्थूल आहे. मनही जड आहे, वायूही जड आहे. मनाची गतीसुद्धा वायूची गतीसुद्धा तिथे पोचू शकत नाही. मनाला परमात्मा जाणता येत नाही, वायूला सुद्धा परमात्मा त्या ठिकाणी जाणता येत नाही.
हा सदा दुर्लभ म्हणा.
म्हणून आपण हे अर्जुना, निश्चित व्हा अर्जुना पुरुषोत्तम.
म्हणून आपण हे अर्जुना तमो राती विन मावळले रवी शशी. सूर्य आणि चंद्र मावळले कधी? रातीविन म्हणजे दिवसा. सूर्य आणि चंद्र रात्री मावळतात, चांगली गोष्ट आहे, पण दिवसा सूर्य आणि चंद्र मावळले म्हणजे काय हो? रातीविन म्हणजे दिवसाच. म्हणजे परमात्मा स्वरूपाला पाहण्याकरता जर सूर्य गेला, चंद्र गेला, तर त्यात तो सुद्धा त्याचा काय उपयोग होत नाही तिथे, आहे की नाही? रातीविन मावळले रवी शशी म्हणजे परमात्मा स्वरूपाच्या प्रकाशामध्ये हे चंद्र आणि सूर्य लोपून जातात, असा मला अर्थ वाटतो. बघा तुम्हाला आणखीन काय सुचला तर. परमात्म्याच्या स्वरूप प्रकाशामध्ये सूर्याचा प्रकाश आहे, चंद्राचा प्रकाश आहे, हा लोपून जातो, तो परमात्म्याचं प्रकाशन करू शकत नाही. सूर्य आपल्याला त्या चंद्र दाखवतो, सूर्य दाखवतो, परंतु रवी दीप हिरा दावती देखणे, जे आपल्याला दिसतं तेच हे दाखवतात, परंतु अदृश्य असलेला परमात्मा सूर्य, अहो सूर्याला ज्याचा प्रकाश आहे तो परमात्मा आहे. यदादित्यगतम तेजो जगद्भासयते खिलम यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. ज्ञानोबाराय म्हणतात तैशी चंद्र सूर्याधिक थोरे हे तेजे जे फारे ते जयाचे नि आधारे प्रकाशिती. ते वस्तुकी तेजो राशी सर्व भूतात्मक सरशी चंद्र सूर्याच्या मानसी प्रकाशे जे म्हणून चंद्र सूर्य कडवसा पडती वस्तूच्या प्रकाशा या लागी तेज ते तेजसा ते वस्तूचे अंग. सगळ्याचा प्रकाश परमात्मा आहे. सूर्याचाही प्रकाश, सूर्यालाही प्रकाश देणारा परमात्मा आहे, चंद्रालाही प्रकाश देणारा परमात्मा आहे. म्हणून सूर्य आणि चंद्र सुद्धा ज्या प्रकाशात मावळून जातात, सूर्य चंद्र सुद्धा माझं प्रकाशन करू शकत नाहीत. म्हणून मी तुला सांगतोय का प्रकाशन करू शकत नाही त्याची कारणं आता भगवान पुढे सांगतात, त्याचा विचार उद्या करू. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानेश्वर माऊली तुकाराम सद्गुरु जोग महाराज की जय.